Chhatrapati Shivaji महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळून दुर्घटना झालेल्या Malvanमधील राजकोट किल्ल्यावर आज उद्धव ठाकरे आणि राणे समर्थक आमनेसामने आल्याची धक्कादायक घटना घडली. तर झालं नेमकं असं, aaditya thackeray किल्ल्याच्या परिसरात पोहोचताच घोषणाबाजीला सुरुवात झाली. तर बाहेरच्या लोकांना किल्ल्यात घेणार नाही अशी भूमिका राणे समर्थक भाजपच्या कार्यकर्त्यांनी घेतली. त्यानंतर किल्ला परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. तसंच दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे वातावरण अधिकच तंग झालं. पोलिसांनी राणेंना वाट मोकळी करून देण्यास विनंती केली. त्यावेळी nilesh rane पोलिसांच्या अंगावर धावून गेले. या दरम्यान जयंत पाटील यांनी तणाव निवळण्याचा प्रयत्न केला, तर पोलिसांनीही दोन्ही बाजूंची समजूत घातली. अखेर aaditya thackeray राजकोट किल्ला परिसरातून बाहेर पडले.
अजून काय करायचं? अजून काय करायचं?
Bureau report, Maharashtra news twenty four.